नमस्कार. शिवसूत्रचा पुढचा भाग, पुढचा पैलू. पुन्हा एकदा प्रथेप्रमाणे आठवणीकरता सगळे पैलू सांगतो. स्वयंभू, स्वत्व, स्वधर्म, स्वराज, साक्षेप, सलगी आणि स्वयंसिद्धता. आज आपला पैलू आहे सहावा, सलगी. सलगी या पैलूबद्दल रामदास असं म्हणतात, शिवरायाचे सलगी देणे कैसे असे. आता सलगी हा शब्दच इतका, ज्याला म्हणता येईल ना, असा कोशट असतात ना, किंवा असं ओलावा असतो ना, ओल असते ना, तसा शब्द आहे सलगी. काय शब्द आहे तो आपल्या भाषेत. सलगी म्हणजे माणूस, सलगी म्हणजे माणूसपण, सलगी म्हणजे या हृदयीचं त्या हृदयी करण्याची, जपण्याची पद्धती. सलगी म्हणजे दुसऱ्याच्या अंतःकरणाचा ठाव घेण्याची क्षमता आणि तो ठाव त्याचा आकलन होण्याची क्षमता. सलगी म्हणजे चूक बरोबर, उचित अनुचित असल्या तार्किक पद्धतीच्या पुढे जाऊन असणारा संपर्क. काळाच्या ओघात चूक काय, बरोबर काय, उचित अनुचित याच्यावर ज्याला तर्कदुष्टपणे बघण्यापेक्षा त्याच्या पलीकडे जाऊन त्याच्या अंतःकरणाचा तो माणूस काय हे ओळखण्याची क्षमता. एक बघा, एक उदाहरण देऊन सांगतो सलगी कशी असते. सलगी ही मूक असते, ती सबकॉन्शियस असते कदाचित. आपण जेवायला बसलोय, समोर गरमागरम खिचडी आली, आपण हात घेतला, खिचडीत हात घातला, घास घेतला, तोंडात टाकला, तोंड पोळलं. घडलं काय पाहिजे हो? तोंडाने हाताला शिव्या उच्चारल्या पाहिजे ना, अपशब्द उच्चारले पाहिजे की मला का पोळलंस तू, तुला कळत नाही हे गरम आहे. तसं होत नाही. तोंड पुढच्या वेळा त्या हातावर फुंकर घालतं पुढच्या घासाच्या वेळेला. याला म्हणतात सलगी. आपल्या रोजच्या कृतीशिवायचं काही असतं ते ओळखणं आणि त्याच्याशी कनेक्ट असणं, त्याच्याशी जोडलेलं असणं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अत्यंत कर्तव्यनिष्ठूर, प्रजाहितदक्ष आणि हिंदवी स्वराज्याच्या सगळ्या नॉन कॉम्प्रोमाइज किंवा तडजोड होऊ शकत नाही अशा ध्येयाच्या रस्त्यावर शिवाजी महाराजांकडे सलगी आहे. आणि हे एकमेव उदाहरण आहे. हा एकमेव असा राजा आहे ज्याच्याकडे कर्तव्य निष्ठुरता आहे आणि सलगी पण आहे.
सलगी म्हणजे काय माहिती का? मुळात हे सगळ्यांचं आहे, याची सतत जपलेली जाणीव आहे. महाराजांनी स्वराज्य जे उभं केलं ना, ते सामान्य माणसं बरोबर घेऊन उभं केलं. शिवाजी महाराजांच्या एकाही सरदाराचं, एकाही सेनानीचं, एकाही प्रमुखाचं, एकाही पदाधिकाऱ्याचं, एकाही दरबारातल्या मानकऱ्याचं परंपरेने काही नाही आहे. ही सगळी लढणारी माणसं त्यांनी अक्षरशः समाजातल्या सगळ्या थरातनं आणली आणि दरबार बघणारी माणसंही तशीच. आणि प्रत्येकाला आपल्या कुवतीप्रमाणे काम दिलं, प्रत्येकाचं अंतःकरण ओळखलं, प्रत्येकाच्या अंतःकरणाचा ठाव घेतला आणि ते घेण्याची क्षमता असणं म्हणजे सलगी. शिवरायाचे सलगी देणे कैसे असे, असं समर्थ रामदास स्वामी संभाजी महाराजांना लिहितात, त्या पत्रात असं लिहितात. त्याची आठवण ठेवा कसं असेल. कर्मकठोरता आणि सलगी एकत्र असणं हा एक दुर्मिळ योग आहे आणि तो जोपासता येतो. याचं एकमेव उदाहरण इतिहासातलं छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजे इतिहासात काय कमी राजे सम्राट झालेले नाहीत, चांगले अगदी म्हणजे ज्याला म्हणता येईल की अतिशय यशस्वी किंवा लढवय्ये अतिशय प्रखर असे योद्धे पण निर्माण झालेत, पण ते असेल तर सलगी नाही. असं सगळी उदाहरणं आहेत. हा एकमेव राजा, एकमेव उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराज हे, ज्यात कर्तव्य कठोरता, कर्तव्य निष्ठुरता आणि सलगी एकत्र येतं. हे जे द्वैत आहे ना, ते अद्वैत करू शकणारा एकमेव राजा आहे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून सलगीचं मला खूप हे आहे, म्हणजे म्हणतात ना, माणसाचा माणूस वळखतो असं म्हटलं गेलंय. तुम्ही माणसाचे माणूस वळखता, याचा अर्थ काय? तुम्हाला माणसाचं माणूस पण कळतं. माणसाच्या व्यवहार चतुर किंवा व्यवहार सिद्ध अशा सगळ्या आचरणातून त्याच्या तळाचा ठाव घेता येतो. याचं अंतःकरण काय, हा जे म्हणतो तसं आहे का आणखीन काही आहे, हे सगळं ओळखता येतं. कितीतरी उदाहरणं आहेत हो. आता बघा, कान्होजी जेधे उदाहरणच द्यायचं झालं तर कान्होजी जेधे जे होते ते आदिलशहाचे एक नामवंत वतनदार आहे. त्यांचे शिवाजी महाराजांच्या वडिलांशी म्हणजे शहाजीराजांशी अत्यंत जवळचे संबंध आहे. म्हणजे शहाजीराजांबरोबर त्यांनी विजापूरला कैदही भोगली आहे. अफजल खान जसं स्वराज्यावर चालून आला, त्याने कान्होजी जेध्यांना फरमान काढलंय की जावळीवर चालून जा. तेव्हा शिवरायांनी कान्होजी जेध्यांना पत्र लिहिलंय. ते पत्र मुळात वाचण्यासारखे, फार मोठे म्हणून मी सगळं सांगत नाही, पण त्यात एक असं आहे की योग्य ती काळजी घेऊन जा.
जाणं टाळा शक्यतो असा सल्ला दिलाय. खरं तर ते शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या वयाचे आहेत, पण कणव अशी आहे, पण जाणीव अशी आहे. एखाद्या माणसाबद्दलचा असलेला आदर इतका टोकाचा आहे की त्यांची काळजी हे प्राधान्य त्यावेळी बनतं. दगा होय ऐसे न करणे असं त्यात एक पत्रामध्ये वाक्य आहे आणि हा काळजीयुक्त सल्ला आहे. हेच कान्होजी जेधे सगळं आपलं वतन बितनावर पाणी सोडून शिवाजी महाराजांच्या पायाशी वाहून गेले. त्यांच्या मुलाची एक कथा आहे. जेजुरीजवळ खळदला एक लढाई झाली, तिथं भगवा आदिलशाहीच्या हातात गेला सरदाराच्या. जीवाची बाजी लावून तो भगवा परत आणला बाजी जेध्यांनी. मग त्याला पदवी दिली महाराजांनी, सर्जेराव जेधे. त्यांचा मुलगा नागोजी कानडी जनतेला त्रास देणाऱ्या मुस्लिम सुभेदाराचा, म्हणजे मियान बंधू म्हणून दोन भाऊ होते, त्यांचा बंदोबस्त करायला गेला होता. लिंगसूरला लढाई झाली, तिथे बाण लागून मेला. नागोजी जेधेचं वय 18 वर्ष, त्याची बायको गुदू आहे 13 वर्षाची, ती सती गेली. महाराज पुढे जेव्हा दक्षिण दिग्विजयावर गेले तेव्हा त्या कारे नावाच्या जेध्यांच्या गावी स्वतःच्या त्यांना घरी जाऊन भेटले, त्यांच्या नातलगांना, आणि त्यांची सगळी व्यवस्था लावली. हे असतं सलगी देणं. प्रतापराव गुर्जरांचा प्रसंग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तात्यासाहेबांनी कविता लिहिली, वेडात दौडले वीर मराठी साथ. ती ज्यांच्यावर लिहिली ते शिवाजी महाराजांचे सरसेनापती प्रतापराव गुर्जर चालून गेले. केवळ शिवाजी म्हणले की शिवाजीराजे असं म्हणले ना की तुम्ही कसं काय परत आलात पाठ दाखवून, त्या एका रागाच्या कटाक्षाने प्रतापराव गुर्जर 7 जण घेऊन गेले आणि त्या काही हजारांच्या सेनेवर तुटून पडले. आता गंमत बघा, त्यात त्या 7 जणांचे ते खाक झाले, 7 जण गेली. शिवाजीराजांना असं वाटलं की माझ्या एका कटाक्षाने माझ्या सेनानीने इतकी स्वतःच्या जीवाची बाजी लावली. त्याचं एक अंतःकरणात त्याचं एक सल निर्माण झाला. पश्चात्तापाचा होता का नाही, पण तो मी माणूस गमावला याचा सल आहे. पुढे बघा, शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मुलाचं राजारामाचं लग्न सावंतवाडीला जाऊन प्रतापराव गुर्जरांच्या मुलीशी लावून दिलंय. याला म्हणतात सलगी देणे. माणूस जपला पाहिजे. स्वराज्य करायचंच आहे, हिंदवी स्वराज्य उभंच करायचं आहे, अहत पेशावर ते तहत तंजावर करायचं आहे. त्याकरता आयुष्यातला कण कण वेचलाय 50 वर्षातल्या. पण माणसं कशी जोडली बघा ना. म्हणजे एक छोटा राजपूत सरदार जदुनाथ सरकार लिहितात की 20-20 25-25 बायकांचा जनानखाना घेऊन फिरायचा. शिवाजीने जे उदाहरण घालून दिलं हे कधी न करून ते जगात एकमेव अशा करताय की तो सगळ्या म्हणजे एक माणूस आपल्या कृतीने महिलांचा किती आदर करतो.
ती एक मर्यादा आखून दिली त्यांनी आयुष्यात, ती पण सलगीच आहे. बारीक बारीक गोष्टीतून थोर पुरुषांचं कर्तृत्व असं झिरपत असतं. लोक बघत असतात की हा नेता कसा वागतो, काय बोलतो, याचं आचरण कसं आहे, वर्तन कसं आहे आणि वचन कसं आहे. आणि उक्ती आणि कृतीमधलं कमाल आणि किमान अंतर लोक बघत असतात. छत्रपतींचं हे अत्यंत किमान किंबहुना अंतर नसणं लोकांनी बघितलंय आणि त्यामुळे ती सलगी आहे. हा माणूस मृण्मय हो, म्हणजे मातीतला माणूस आहे, पण चरित्र मात्र चिन्मय लक्षात ठेवा. आणि ती केवळ अशा गुणांमुळे ज्यातला एक गुण सलगी आहे. सलगी ही माणूसपणाच्या प्रतिष्ठेपोटीची बाब आहे. म्हणजे डचांचं मी उदाहरण मागे दिलं होतं. दक्षिण दिग्विजयात डच मंडळी जेव्हा व्यापाराची परवानगी मागायला आली, छत्रपतींनी सांगितलं तुम्हाला सगळी परवानगी दिली जाईल, पण तुमचा मुख्य व्यवसाय तो स्त्री आणि पुरुष गुलाम म्हणून विकायचा. माझ्या स्वराज्यातला एकही पुरुष किंवा स्त्री तुम्हाला मी गुलाम म्हणून विकू दिलं नाही, देणार नाही. आणि चोरून लपून केलं तुमच्या सगळ्या परवानग्या रद्द होतील. तर ही माणूसपणाची जाणीव आहे. राज्यातल्या प्रत्येक माणसाला प्रतिष्ठा देणं जे आहे ना, ते फक्त सलगीपोटी शक्य असतं. कारण माणसाचे माणूस ओळखता. हा जो गुण आहे ना, हा दुर्मिळ, देवदुर्मिळ गुण आहे. आणि तो महाराजांचा गुण नाही, ते त्यांचं आचरण आहे, त्यांचा स्वभाव आहे, त्यांच्या जगण्याचा भाग आहे. म्हणजे फत्तेखानाची स्वारी झाली पुरंदरला, तेव्हा किल्लेदार होते महादाजी सरनाईक. त्यांनी शिवरायांना खूप मदत केली. ते पुढे वारले. त्यांचे पुत्र होते निळकंठराव सरनाईक. त्यांना 9 ऑगस्ट 1654ला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पत्र लिहिलंय. त्यात असं लिहिलंय, आम्हा श्रीची आणि राजश्री महाराज साहेबांच्या पायाची आणि सौभाग्यवती मातुश्री साहेबांच्या पायाची आण असे, ये विषयी श्रीचा दवणा पाठवला तो घेणे, जोपर्यंत तुम्ही आम्हासी इमाने वरताल तोपर्यंत आम्ही तुम्हासे इमाने वरतो, तुम्हापासून इमानात अंतर पडिलिया आमचा हा इमान नाही. म्हणजे आपल्या वडिलांप्रमाणे आपण इमानाने वागलात तर आमचं पण इमान राहील. आणि त्यासाठी मी माझ्या आईची, ती महामाता जिजाऊची शपथ घेऊन छत्रपती पत्र लिहित आहेत. त्या माणसाला पत्र वाचून काय वाटलं असेल की एक वचन मागतायत स्वराज्याशी इमान असण्याचं, पण त्यात माणूस पण जोडलेलं आहे, वडिलांची आठवण आहे, आपल्या आईची शपथ घेतोय माणूस. हे जे माणूसपण आहे ना, हे शिवाजी महाराजांनी अक्षरशः म्हणजे ज्याला आपण टोकाला जाऊन जपलेलं आहे. हे बाजीप्रभूंच्या गोष्टी मागच्या एपिसोडवर मी सांगितल्या, पण मुळात बाजीप्रभू आले कुठून माहिती आहे का? ते कृष्णाजी बांदल देशमुखांचे दिवाण होते.
आता बादलांच्या विरोधात महाराजांनी केलेली मोहीम होती, त्यात महाराजांना विजय प्राप्त झाला. नंतर महाराजांनी बांदलांबरोबर बाजीप्रभूंना पण आपल्या बाजूने वळवलं, जे उरलेले बांदल होते ते आणि बाजीप्रभू, आणि बांदलांच्या त्या फौजेला स्वराज्याच्या कामी लावलं. एक मोहनगड नावाचा गड बसवायला सांगितलं बाजीप्रभूंना आणि ती करतील याचा विश्वास दाखवला पहिल्याच भेटीत, पहिल्याच पत्रात. आता बघा, एक माणूस कसा काळात हे होतो बघा फरक. सलगी असणं म्हणजे काय, याचं इम्पॅक्ट काय होतो, याचा परिणाम काय होतो, याचं उदाहरण आहे. म्हणजे बांदल मोहिमेत महाराजांच्या विरुद्ध लढणारे बाजीप्रभू पुढे त्या पावनखिंडीत महाराजांचा जीव वाचावा म्हणून आपल्या प्राणांची आहुती देतात आणि शिवाय म्हणतात की साहेब कुटुंबाची काळजी घेतील, आम्हास काळजी नाही. एका माणसाचं एका आयुष्यातलं हे जे कायापालट आहे ना, ज्याला मेटॅमॉर्फोसिस म्हणतात, हे कायापालट अनेक माणसांचे घडले आहेत. प्रत्येक मोहिमेतल्या चांगल्या माणसांच्या गुणाची पारख करून त्यातला म्हणजे हंसासारखं आहे हो, आणि सलगी असेल तर हंसासारखंच लागतं दूध आणि पाणी, पाण्यातनं दूध काढून घेता आलं पाहिजे. प्रत्येक माणसाच्या स्वभावातनं, त्याच्या संपर्कातनं त्यातलं चांगलं पण ओळखून काढलंय अंतःकरणातून, आणि ते महाराजांनी जपलंय. मला वाटतं सलगी हा जो इतका मोठा गुण आहे की शिवाजी महाराजांनी नेहमी असं म्हटलं की राज्याकरता काम करणाऱ्या प्रत्येक माणसाचा योग्य तो मान सन्मान त्यांनी ठेवलाय. म्हणजे एक गोपीनाथ पंत बोकील नावाचे त्यांचे हे आहेत, त्यांना एकदा त्यांच्या सरळ वागणुकीबद्दल महाराजांना खूप आदर होता. राजे देशमुख नावाच्या एका सरदाराने त्यांचा प्रचंड अपमान केला. महाराजांनी राजे देशमुखांना बोलवलं, कडक तंबी दिली, सांगितलं नादानपणे असले कृत्य करू नका, पंताजींची क्षमा मारा गोपीनाथ पंतांची, तर रायगडावर तुम्हाला धोंडे व्हायला लावू. आपल्या एका तशा अर्थाने सुभेदार नाही पण मानाच्या सरदाराला त्याच्या नादानपणात झालेल्या चुकीने चांगल्या माणसाचा अपमान झाला म्हणून त्याला ताकीद देणारे छत्रपती शिवाजी महाराज. सलगी असते ना ती, ज्याला म्हणतात ना की जी ॲब्सल्यूट असते, ती फायद्या तोट्याचा विचार नाही करत, ती माणसाचं माणूस पण वळखता याच्यावरून चालते. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या सलगीचं म्हणजे इतकं विलक्षण त्याची ताकद आहे. म्हणून सलगी देणे आठवावे. अंतःकरणाचा अंतःकरणाशी असणारा संपर्क, त्याची क्षमता, माणूस चेहऱ्यावरून, कृतीवरून, शौर्यावरून, त्याच्या एकंदरच स्वराज्याकरता दिलेल्या योगदानावरून ओळखतानाच त्याचं माणूस पण काय, तो मधला जो लसलसता कोंब असतो माणूसपणाचा, तुमच्या आमच्या सगळ्यात असतो, त्याची पारख ठेवणं हे रत्नपारखापेक्षा मोठी गोष्ट. त्याची पारख ठेवणं, त्याची पारख जपणं, त्याला अगदी योग्य वेळेला ती पारख लक्षात ठेवून त्याच्याशी वागणं, त्याचा सन्मान राहील असं बघणं, हे शिवरायाचे सलगी देणे कैसे असे.
छत्रपती शिवाजी महाराज हा त्या बाबतीत मी पुन्हा सांगतो, 2500 वर्षातला इतकी सलगी, प्रसंगानुरूप सलगी असते हो. माणसं मदत करतात, भावनेने ओथंबलेली नसतात असं नाही, राज्यकर्ते सुद्धा आहेत, पण ती सततचा तो भाग असणं रोजच्या जगण्याचा की मी सलगी विसरत नाही. म्हणून काय असतं, सगळे जे राजे महाराजे झाले ना मोठे, ते दयेच्या पातळीवर राहिले, त्यांनी लोकांकरता दया दाखवली. शिवाजी महाराजांकडे दया नाही आहे, करुणा आहे. आणि बरोबर दया आणि करुणेच्या मध्ये सलगी उभी आहे किंवा सलगी उभी असते. करुणा हे कृतीप्रवीण दया आहे, कृतीप्रवण दया आहे. नुसती दया म्हणजे वाटणं, सहानुभूती वाटणं, सहानुभूतीने ओथंबून त्या त्या क्षणी काहीतरी करणं हे किरकोळ आहे. पण मी सतत एखाद्या माणूसपणाची जाणीव ओळखण्याची क्षमता जागृत ठेवणं आणि माझ्या कृतीला त्याची जोड देणं, म्हणजे ती कृतीप्रवण करणं, मला वाटणारी भावना, तिला करुणा असं म्हणतात, ज्याला इंग्रजीत कम्पॅशन म्हणतात. करुणा असणं मोठी गोष्ट. दया ते करुणा हा प्रवास करताना मध्ये सलगी लागते आणि सलगी असेल तरच प्रवास दयेचा करुणेकडे होतो, नाही तर दयेपुरता राहतो. कोणाला तरी काहीतरी मदत केली आहे उपकृत भावनेने तो माणूस राहतो. पण मी मदत केली याची फारशी जाणीव न करता, सांगितलं ना ते उदाहरण तेच, की नैसर्गिकरित्या माझा कल असा आहे की मला कोणी काही वागलं तरी मी त्याच्यातला गुण ओळखून त्याच्याशी जवळीक असणं. सलगी म्हणजे जवळीक, आणि जवळीक म्हणजे नुसती जवळीक जवळीक नाही, नात्यांमध्ये पण जवळीक असते आडनाव सारखी असल्यावर, तसं नाही. जवळीक म्हणजे मला त्या माणसाबद्दल जे वाटतं ते व्यक्त करणं, माझ्या कृतीतून येणं आणि त्याची जाणीव सतत माझ्या मनात मी ठेवणं, हे फक्त त्याच दैवी पुरुषाला शक्य असतं ज्याचं अंतःकरण नितळ असतं, स्फटिकासारख्या झऱ्यासारखं. त्याच्या अंतःकरणात कुठलाही हेतू नसतो, कुठलाही स्वार्थ नसतो, कुठलाही स्वतःचं शौर्य गाजवायची अशी अहमामिका नसते. म्हणून ते विश्वस्त आहेत, लक्षात ठेवा. उपभोग शून्य स्वामीलाच फक्त शक्य आहे सलगी असणं, हे राजाला शक्य नाही, प्रत्येक राजाला. म्हणून आमचे छत्रपती शिवाजी महाराज हे शिवरायाचे सलगी देणे कैसे असे, रामदास म्हणतात, त्याला फार अर्थ आहे. आणि अशा या सलगी नावाच्या गुणाचा एक 10, 15, 20% जरी आपण आपल्या आयुष्यात जर अवलंब करत गेलो, समजून घेतलं, आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांच्या माणूसपण काय असतं आणि त्या माणूसपणाचे कुठले बिंदू आहेत, त्या माणूसपणाचे ज्याला टच पॉईंट म्हणतात असे स्पर्शबिंदू कुठले आहेत, आणि त्या स्पर्शबिंदूंशी आपण जोडत राहिलो तर माणसं जोडली जातात इतकी की ती स्वतःचं आयुष्य पण तुमच्याकरता क्षुल्लक समजतात, इतकी माणसं ओढली जातात. आणि अशी हजारो माणसं या माणसाने उभी केली, या राजाने उभी केली, छत्रपतींनी उभी केली. हे असं फार देवदुर्लभ आहे.
म्हणजे शिवरायांचा सलगी हा एकच गुण जरी आपण घ्यायचा म्हटलं ना, तरी मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आपण फार चांगला माणूस होऊ शकतो. शौर्य तुम्हाला राजा बनवेले, शौर्य तुम्हाला यशस्वी बनवेले, पण ते माणूस बनवेलच असं नाही. त्याकरता सलगी लागते. जिथून आपण माणूस म्हणून जन्माला येतो त्याचे माणूसपणाचे प्रवास जर हरवून जायचे नसतील यशाच्या धुंदीत, तर सलगी असली पाहिजे. म्हणजे आपण कायम आपल्या स्वतःतल्या माणूसपणाजवळ राहतो, कारण त्याच्याकडे ते माणूसपण राहतं, तो दुसऱ्यातलं माणूसपण ओळखू शकतो. अशी ताकद असणारी गोष्ट आहे सलगी. शिवरायाचे सलगी देणे कैसे असे. धन्यवाद.